Hi friends, welcome to our recipe show. कालची रेसिपी ज्यांनी पाहिलेली आहे त्यांना नक्कीच माहिती आहे की हा मॅप कशासाठी लावला गेलेला आहे. पण आज जे नव्याने रेसिपी ही पाहतायत त्यांच्यासाठी मी सांगते की एक आपण कॉन्टेस्ट ठेवणार आहोत. मला तुम्ही असं कमेंट करून सांगू शकता की नक्की माझ्या डोक्यामध्ये काय आहे, मी मॅप इथं का लावलेला आहे, तुमची कल्पना काय आहे, ती कॉन्टेस्ट कधी असणार आहे ते मी तुम्हाला लवकरच सांगेल, कशा पद्धतीची असणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला लवकरच सांगेल. तर आता आज आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण पाहणार आहोत मोरावळा. बरेचसे दिवस झालं मला कमेंट येत होती की ताई थंडीचे दिवस आहेत, आवळ्याचा सीझन आहे आणि आवळा खाणं हे किती गुणकारी आहे, किती हितकारक आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. ऑल ओव्हर संपूर्ण बॉडीसाठी आवळा हा फारच गुणकारी आहे. तर त्याच्यामुळे मोरावळा हा केलाच जातो थंडीच्या दिवसामध्ये. तर म्हटलं चला, रिक्वेस्ट खूप सगळ्या जणांची आहे, पूर्ण तर केलीच पाहिजे. तर त्याच्यामुळे आज आपण पाहतोय परफेक्ट असा वर्षभर टिकणारा मोरावळा, तोही खूप सगळ्या टिप्स सहित. इथं आपण अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत आणि हे आपल्याला धुवून नंतर स्वच्छ एका सुती कपड्याने पुसून घ्यायचे, पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे, त्याला अजिबात आपल्याला पाणी ठेवायचं नाहीये. आणि आता मी खिसून घेतेय. मोर आवळ्या करण्याच्या बऱ्याचशा पद्धती आहेत, म्हणजे काही काही जण अख्खा हा जो आवळा आहे त्याला वाफवून घेतात, शिजवून घेतात आणि मग नंतर त्याच्यावरती प्रोसेस करतात, किंवा काही काही जण याच्या फोडी करतात. पण मला जी सोयीस्कर वाटते ती म्हणजे ही खिसून करायची, कारण की खाताना आणि खाणाऱ्याला पण आणि वाढणाऱ्याला पण ही सोयीची आहे. तर त्याच्यामुळे ही पद्धत मला जास्त आवडते. सगळा आवळा इथे मी खिसून घेतलेला आहे. गॅसवरती आपण पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये हे 2 छोटे चमचे तूप टाकून घेतलेले. तूप हलकं असं गरम झालं की याच्यामध्ये मी थोडीशी दालचिनी टाकून घेते, हलवून घेऊया. आणि आता आपण याच्यातच लगेच आपण हा जो खिसून घेतलेला आवळा आहे तो टाकून घेऊ. हा आवळा आता आपल्याला व्यवस्थित असा वाफवून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा हा मी मिक्स केलेला आहे, एकत्रित केलेला आहे. पसरवून ठेवूयात आणि गॅसचा फ्लेम मी एकदम लो ठेवलेला आहे. झाकून ठेवते. आपल्याला हा आवळा व्यवस्थित असा वाफलण्यासाठी 7 ते 8 मिनिट लागतात, पण 7 ते 8 मिनिटाच्या दरम्यान आपल्याला 2 ते 3 वेळा याच्यावरचं झाकण काढायचंय. परत एकदा हा खिसून घेतलेला आवळा हलवून घ्यायचंय आणि मग परत झाकण ठेवायचंय. 6 ते 7 मिनिट झालेले आहेत आणि मी मध्यंतरी 2-3 वेळा याच्यावरचं झाकण काढलं होतं. तुम्ही आता इथं बघू शकता याचा पूर्णपणे रंग बदलला गेलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे गूळ. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर सुद्धा वापरू शकता. फक्त प्रमाण कसं राहतं, आपण जेवढे आवळे घेतलेले तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. म्हणजेच इथं मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे.
आणि याच्यामध्येच मी 3 बोटांमध्ये बसेल एवढं मीठ टाकून घेतेय. मीठ टाकण्याचं कारण म्हणजे आपल्याला हा जो मोरावळा आहे तो वर्षभर टिकवायचा आहे आणि मीठ टाकल्यामुळे एक प्रिझर्वेटिव्ह म्हणून ते मीठ काम करतं, आपला आवळा जास्तीत जास्त काळ चांगला टिकून राहतो. गूळ आणि हा आवळा व्यवस्थित असा एकत्रित करून घेऊया. मोरावळा करत असताना गुळाचं प्रमाण हे जेवढ्याच तेवढं घ्यायचं आणि त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त वापरलं म्हणजे तुम्ही इथं पाऊण किलो, आपण अर्धा किलो घेतलेला आहे, तुम्ही पाऊण किलो वापरला तरीही चालेल, म्हणजे पाव किलो जास्त, पण कमी वापरू नका. कमी वापरल्यामुळे काय होईल, तो जो आवळा आहे, आवळ्याची जी चव आहे थोडीशी तुरट, ती त्याच्यामध्ये लागेल आणि मग लहान मुलांना मग शक्यतो तसे पदार्थ मग नको वाटतात, तर त्याच्यामुळे थोडासा जास्त टाकला तरीही चालतोय किंवा मग जेवढ्याच तेवढा. गूळ एकत्रित केल्यानंतर आता गुळाचं पाणी व्हायला लागलेलं आहे, गूळ वितळायला लागलेला आहे आणि जो आवळा आहे तो सुद्धा स्वतःचं पाणी रिलीज करतो, तर त्याच्यामुळे हे थोडंसं पातळ होतं मिश्रण सुरुवातीला. गूळ टाकल्यापासून आतापर्यंत जवळजवळ 7 मिनिट झालेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता छान असा रंग यायला सुरुवात झाली आहे, पण आणखीनही बरंचसं हे पातळ आहे, आपल्याला हे आटवून घ्यायचंय. म्हणजे अर्धा किलोचं मेजरमेंट घेतलेलं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला एकूण मिळून 15 मिनिटांचा टायमिंग लागलेला आहे आणि आपला जो मोरावळा आहे तो इथं तयार झालेला आहे. तर आता तयार झालाय हे कसं ओळखायचं, तर इथं स्पॅच्युलावरती आपण मोरावळ्यातला जो पाक आहे तो घेतलेला आहे आणि आपल्याला हातावरती हा पाक घ्यायचा आहे आणि इथं तुम्ही बघू शकता मी आधी गॅस बंद करते कारण की हा परत जास्त पुढे जात राहील. अशी याची एक तार येते, म्हणजे आपला मोरावळा तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा. इथं हा तुम्हाला थोडासा पातळ दिसतोय, पण आणखीन थंड झाल्यानंतर हळूहळू थोडासा घट्टसर व्हायला लागतो. सगळ्यात शेवटी आता आपण याच्यामध्ये थोडंसं जायफळ खिसून घालूया आणि जर गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर वापरली असेल तर मग या जायफळाच्या ऐवजी तुम्ही विलायचीची पूड वापरा. हलवून घेऊया आणि आता आपल्याला हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. हा मोरावळा स्टोअर कसा करून ठेवायचा, तर त्याच्यासाठी एक स्वच्छ काचेची किंवा चिनी मातीची भरणी वापरायची, ज्याच्या आतमध्ये पाण्याचा अजिबातही अंश नसेल, म्हणजे कोरडी फट्ट अशा पद्धतीची भरणी वापरायची. त्याचबरोबर जो कुठला चमचा तुम्ही याच्यामध्ये घालणार आहे तो परमनंट तोच ठेवायचा, म्हणजे दुसरा बदलला गेला, ओलसर चमचा गेला असं काही होणार नाही. तुमचा ओला हात सुद्धा याच्यामध्ये घालू नका.
म्हणजे एकूण मिळून काय, तर जर पाण्याचा अंश याला लागला तर हा मोरावळा खराब होतो. तर त्याच्यामुळे ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा, तशा पद्धतीने मोरावळा करा, तुमचा मोरावळा एकदम मस्त झकास अशा पद्धतीचा होईल. आज मी तयार केलेला हा मोरावळा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच पद्धतीच्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Recipe Show या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून रोज रात्री 9 वाजता जेव्हा मी एक नवीन रेसिपी घेऊन तुमच्या समोर येते तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, ही जी कॉन्टेस्ट आहे मी जी राबवणार आहे, जी घेणार आहे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. त्याचबरोबर आपल्या मित्र परिवारामध्ये आपले हे व्हिडिओज शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट होतील आणि तुमची जी कॉम्पिटिशन आहे ती आणखीन जास्त इंटरेस्टिंग होईल, कारण की जेवढे जास्त कॉम्पिटिटर असतात तेवढी जास्त इंटरेस्टिंग अशी ती स्पर्धा होते.